tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर हॉटेल सिल्वर मापच्या समोर मेन रस्त्यावर 2.5 ते 3 फूट पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने वाहन चालकांना कसरत करत गाडी चालवत मार्ग काढावा लागत आहे. त्यामुळेच या रस्त्यावर वाहतूक कोंडी होत आहे. संपूर्ण माळाचे पाणी याच ठिकाणी येत असून पूर्वी या ठिकाणी नाला होता, त्यामुळे येथील पाणी नाल्यातून गावच्या ओढ्याला जात असते. परंतु या ठिकाणी नव्यानेच कात्रज बायपास रस्ता बनवण्यात आला. त्यानंतर या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाले आणि त्यावेळीच या रस्त्यावर मोठमोठे पाईप टाकून नाला करणे आवश्यक असताना देखील या ठिकाणी नाला न तयार केल्यामुळेच रस्त्याच्या बाजूलाच पाणी साठत असल्याने आणि यंदा विक्रमी पाऊस झाल्याने संपूर्ण पाणी आता रस्त्यावरून वाहत आहे. तर या ठिकाणी पाईप टाकून नाला तयार करण्यात यावा आणि हा प्रश्न पुन्हा निर्माण होणार नाही याची प्रशासनाने नोंद घेऊन या ठिकाणचे पाणी बाहेर काढून देऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी उरुळीदेवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते भालचंद्र सातव, माजी ग्रामपंचायत सदस्य रमेशप्पा सातव यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.